सर्वप्रथम सर्वांना दोन हजार सव्वीसच्या खूप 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 शुभेच्छा. Happy new year. आता सर्वजण आपण जर या ठिकाणी फक्त हॅपी न्यू इयरच्याच नादामध्ये राहिलो आणि जर आज हे तुम्ही थो फॉर्म नाही भरले, सध्या महाराष्ट्रामध्ये पाच वेगवेगळे फॉर्म सुरू आहेत सरकारी नोकरीसाठी, जर नाही भरले तर पश्चाताप येणे निश्चित आहे. जर वय बसत असेल तर तात्काळ या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. पाच वेगवेगळे फॉर्म कोणकोणते आहेत, पात्रता काय आहे, शिक्षण काय लागतं, वयोमर्यादा काय लागते, अभ्यासक्रम काय लागतो, ए टू झेड माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचं धाडस करू नका मित्रांनो. खूप सारं क्वालिटी कंटेंट, ऑथेंटिक माहिती गोळा करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, त्याचा रिस्पेक्ट ठेवा आणि एक लाईक सुरुवातीलाच करा. आता यामध्ये वेगवेगळे आपण या ठिकाणी पाच जाहिराती पाहणार आहोत मित्रांनो. सुरुवातीला पहिली जाहिरात पहिल्या डिपार्टमेंटची, ती संपल्यानंतर मग दुसऱ्या डिपार्टमेंटची दुसरी जाहिरात, त्यानंतर तिसरी जाहिरात, त्यानंतर चौथी जाहिरात, अशा आपण पाच वेगवेगळ्या ठिकाणी काय करणार आहोत, जाहिराती पाहणार आहोत. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ आवर्जून पाहायचा आहे. अगदी कमी वेळामध्ये आपल्याला सगळं काही मित्रांनो सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पहिली जाहिरात आपल्या स्क्रीनवरती, ती जाहिरात आहे मित्रांनो लातूर डी सी सी बँकेची. आता जाहिरात जरी तुम्हाला वाटलं की डी सी सी बँकेची, परंतु आपल्या सर्वांना माहिती परमनंट नोकरी असते मित्रांनो. त्यामुळे इथं जर आपण बघितलं लिपिकसाठी आहे, शिपाईसाठी आहे आणि सब ग्रेड स्टाफसाठी आहे आणि ड्रायव्हरसाठी, अशा चार वेगवेगळ्या पदांसाठी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. बघा फॉर्म भरायचे जर बघितलं कधीपासून सुरू झालेले आहेत मित्रांनो, तर अठरा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, अठरा डिसेंबरपासून. कधीपर्यंत फॉर्म भरायचे आहेत तर एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही रात्री संध्याकाळी साडेपाच पर्यंत हा फॉर्म भरू शकता, एकवीस जानेवारी हे तारीख. परंतु शेवटच्या दिनांकाची वाट बघत बसू नका. शेवटी शेवटी खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत मित्रांनो. पेमेंटला प्रॉब्लेम येतो, प्रोसेसिंगला प्रॉब्लेम येतो, सर्व्हरला सगळीकडे प्रॉब्लेम येतो. त्यामुळे लगेच व्हिडिओ पाहिला रे पाहिला की फॉर्म भरायला पहिले या ठिकाणी जर पात्र असाल तर सुरुवात करा. इथं जर पदं बघितली तर पदं पण चांगली आहेत मित्रांनो, तीनशे पंच्याहत्तर पदं आहेत आणि तुलनेने जागा खूप, जागाच्या तुलनेने मित्रांनो काय होते, फॉर्म खूप कमी येतात. कारण तलाठी भरतीला पाठीमागच्या वर्षी तुम्हाला माहितीच असेल दहा लाख फॉर्म आले होते मित्रांनो. ओके, सर्वजण तलाठी भरतीचीच अजून पण वाट बघत बसलेले आहेत. तलाठी भरती तर सगळ्यांना द्यायची आहे, परंतु कॉम्पिटिशन सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आता आता रिसेंटली तुम्हाला माहिती आहे पोलीस भरतीला पण जर बघितलं तर फक्त पंधरा हजार जागा आणि अर्ज आले होते सोळा लाख. आता ह्या आताची जी पोलीस भरती आहे मित्रांनो, तर त्यासाठी जर आपण बघितलं तर किती जागा आल्या आहेत, पंधरा हजार जागा, आणि अर्ज किती आलेले आहेत, सोळा लाख जागा आलेल्या आहेत मित्रांनो आता दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ह्या पोलीस भरतीसाठी. त्यामुळं मी तुम्हाला अशा त्या जाहिराती मित्रांनो तुमच्यासमोर आणत असतो, तर ते काही ना काही त्याचा उद्देश असतो, त्यामध्ये तुमचं भलं नक्कीच दडलेलं असतं. त्यामुळं या भरतीचा नक्की मनापासून विचार करत जावा. तुम्हाला वाटेल की आता नवीन जे जी आर आलेला आहे डी सी सी बँकेचा, की बाबा या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्यातली जर सहकारी बँकेची जाहिरात आली तर सरकारने काय केले आता नुकतंच, तर सत्तर टक्के जागा हे फक्त त्याच जिल्ह्यासाठी राखीव असतील असं सांगितलेलं आहे आणि उरलेल्या तीस टक्के जागा ह्या बाकीच्या जिल्ह्यांमधील उमेदवार या ठिकाणी त्यासाठी अर्ज करू शकतात. पण काही ताण घ्यायचा नाही. आता ही लातूरची जरी असली तर लातूरच्या विद्यार्थ्यांनी तर फॉर्म भरायचाच आहे, परंतु बाकीच्या विद्यार्थ्यांनी साठी साठी सुद्धा मित्रांनो चांगली संधी आहे, कारण ह्या तीस टक्केसाठी सुद्धा अर्ज खूप कमी येतील. कारण सगळेजण असंच म्हणणार की ही लातूरची जाहिरात, लातूरची जाहिरात, लातूरची जाहिरात, मग लातूरचे तर विद्यार्थी भरतीलच, परंतु या तीस टक्केसाठी मित्रांनो खूप कमी या ठिकाणी अर्ज येतील. त्यामुळे तुलनेने या आपण सुद्धा या ठिकाणी या स्पर्धेत उतरला पाहिजे, कारण इथं सुद्धा अर्ज खूप कमी येतील. मग नक्की कोण भरू शकतो फॉर्म? ठीक आहे, आता या ठिकाणी कोण भरू शकतो तर बघा इथं जर आपण बघितलं तर त्यांनी खूप म्हणजे क्वालिटी कं विद्यार्थी उचलण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आता जर तुम्ही क्लर्कसाठी लिपिकसाठी फॉर्म भरत असाल तर तुमचं वय एकवीस ते तीस वर्ष पाहिजे आहे तर तुम्ही फॉर्म भरू शकता. सोबतच तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, तुमचं आर्ट्स सायन्स कॉमर्स झालेलं पाहिजे आहे आणि तुम्हाला त्यामध्ये साठ टक्के मार्क मिळाले पाहिजेत. आता निम्मे विद्यार्थी इथंच घाबरतील, अरे बापरे मग साठ टक्के मला तर नाहीत, मी काय करू. काही ताण घेऊ नका मित्रांनो, पुढं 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 या व्हिडिओमध्ये एक तरी अशी जाहिरात तुमच्यासाठी नक्कीच असेल एवढा विश्वास देतोय की त्यासाठी तुम्ही पात्र असाल, त्यासाठी तुमचं वय बसत असेल, त्यासाठी तुमचे मार्क बसत असेल, त्यासाठी तुमचं शिक्षण बसत असेल. ओके, एवढ्या एक जाहिरात तुमच्यासाठी नक्कीच असेल एवढा विश्वास देतो, त्यामुळं स्किप करू नका, पुढं पुढं पाहत राहा. ठीक आहे, तुमच्यासाठी नक्कीच एक जाहिरात या व्हिडिओमध्ये सापडणार आहे. मग ती जाहिरातीचा फॉर्म, त्या जाहिरातीचा फॉर्म तात्काळ भरून घ्या, लास्ट डेटची वाट बघू नका. ओके, तर ती जाहिरात कोणती आहे ती कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नंतर सांगायचं आहे मला की सर मी या जाहिरातीसाठी फॉर्म भरतो आहे. ठीक आहे, मग आता बघा जे विद्यार्थ्यांना आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये साठ टक्के मार्क असतील तर तुम्ही काय करा या ठिकाणी क्लर्क लिपिकसाठी फॉर्म भरा. मग पुढचं जर समजा तुमचं ग्रॅज्युएशन नाही झालं, बारावी झालेलं आहे, तर तुम्ही शिपाईसाठी sub grade multi multipurpose support staff म्हणजे शिपाई पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. याला सुद्धा मित्रांनो त्यांनी बारावी पास याला सुद्धा साठ टक्के अनिवार्य केलेलं आहे. म्हणजे जर बारावीला साठ टक्के असतील आणि तुमचं जर वय या ठिकाणी एकोणीस ते अठ्ठावीस या दरम्यान असेल तर तुम्ही या ठिकाणी शिपाईसाठी फॉर्म भरू शकता लातूर डी सी सी बँकेमध्ये. आणि ड्रायव्हरसाठी जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, वयोमर्यादा तुमची एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष वयोमर्यादा असेल तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, बारावीला साठ टक्के गुण असतील तर ड्रायव्हरसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल, अनुभव असेल तर. त्याची एक परीक्षा होईल मित्रांनो नव्वद गुणांची, तर त्याचा हा सिलेबस आहे, जसे क्लर्कसाठी हा सिलेबस आहे आणि शिपाईसाठी हा सिलेबस आहे. मग तुम्हाला पासून वाटते की मला यासाठी फॉर्म भरायचा आहे तर नक्की फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला क्वालिटी कंटेंटची गरज पडेल तर त्यासाठी video lecture, P D F notes, मागील वर्षीच्या झालेल्या प्रश्नपत्रिका, संभाव्य प्रश्नपत्रिका सगळं काही एकाच ठिकाणी डी सी सी बँकेच्या अधिकृत अभ्यासक्रमानुसार हे फक्त आपण ऑफरमध्ये चारशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला देत आहे. जर तुम्ही या ठिकाणी इच्छुक असाल, तुम्हाला गरज असेल तर नक्की मित्रांनो हे घ्या. फक्त चारशे नव्याण्णव काय करायचं, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड केलं जातं, हे सर्व कंटेंट तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो दोन नंबरची जाहिरात. ठीक आहे, दोन नंबरची जाहिरात या ठिकाणी आणि प्रत्येकाने फॉर्म भरावा अशी जाहिरात आहे मित्रांनो, ती म्हणजे मुंबई उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी ऐतिहासिक जाहिराती या ठिकाणी आलेल्या आहेत, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. शिपाई, हमाल, फराश अशा नावाने ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो. परंतु पदं भरपूर आहेत, पदं आतापर्यंत एवढी पदं नव्हती, एवढी पदं आलेली आहेत मित्रांनो. इथं जर आपण बघितलं तर फक्त शिपाईसाठी मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर जवळपास साडेआठशे पदं आलेले आहेत, हे लक्षात ठेवा. वेतन पण चांगलं आहे जर तुम्ही या ठिकाणी पात्र असाल. मग पात्रता काय लागते तर तुमचं जरी सातवी झालं असेल, कमीत कमी सातवी जरी झालं असेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. सातवीच्या वर किती पण झालेला असू द्या, सातवी, आठवी, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन काही झालेलं असू द्या तरी पण फॉर्म भरू शकता. वयोमर्यादा तुमची अठरा ते अडतीस पर्यंत असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर तुम्ही या ठिकाणी त्रेचाळीस वर्षे जरी वय असलं तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे.
साठी फक्त तीस गुणांची लेखी परीक्षा आहे मित्रांनो, फक्त तीस गुणांची काय असणार आहे, लेखी परीक्षा असणार आहे. त्यानंतर तुमची शारीरिक क्षमता चाचणी म्हणजे व्यवस्थित साफसफाई करता येते का ते तपासलं जाईल आणि त्यानंतर दहा मार्काची मुलाखत असणार आहे. असा फक्त पन्नास गुणांचा हा असणार आहे तुमचा या ठिकाणी सगळं काही मित्रांनो क्रायटेरिया. मध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असणार आहे, लेखी परीक्षा. कारण लेखी परीक्षेत जर तुम्ही अनुत्तीर्ण झाला तर तुम्हाला या ठिकाणी पुढे कोणत्याच पदासाठी बोलवण्या कोणत्याच या ठिकाणी टेस्टसाठी बोलवलं जाणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, लेखी परीक्षा आहे. लेखीमध्ये आपल्याला चांगले मार्क घेणं गरजेचं आहे. आणि यासाठी आपले मागच्या वर्षीचे भरपूर विद्यार्थी मित्रांनो पात्र ठरले होते लेखीमध्ये. तर याही वर्षी आपण एकदम तगडा प्लॅनिंग केलेला आहे. फक्त दोनशे चाळीसमध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर, नोट्स, प्रश्नपत्रिका सगळं काही भेटत आहे. तुम्हाला मोफतसुद्धा प्रश्नपत्रिका डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यासुद्धा तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला वाटतं की मला बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे तर फक्त दोनशे चाळीसमध्ये तुम्हाला हे सगळं काही भेटून जाईल. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा किंवा डायरेक्ट या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करा दोनशे चाळीस आणि त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला, तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड केलं जाईल. या पदासाठी या ठिकाणी तुम्हा आपण शैक्षणिक पात्रता पाहिलं, त्यानंतर या ठिकाणी वयोमर्यादा पाहिलेली आहे. जर पात्र असाल तर काय करायचं, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी कधीपर्यंत फॉर्म भरू शकता मित्रांनो, तर याची डेट अजून या ठिकाणी जर बघितलं तर चालू आहे, क किती तारखेपर्यंत आहे, तर याची डेट मित्रांनो या ठिकाणी आहे पाच जानेवारी. ठीक आहे, पाच जानेवारीपर्यंत तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. जर या ठिकाणी सुदैवाने डेट वाढली तर मी त्याचे अपडेट आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती देईल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्राम नक्की जॉईन करून ठेवा, म्हणजे वेगवेगळे अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी भेटत राहतात. तर सध्या पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही हा अर्ज भरू शकता. पुढची भरती मित्रांनो या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालय अंतर्गतच आलेली आहे. इथं जर आपण बघितलं तर इथं पगार पण भरपूर आहे आणि जागा पण जास्त आहेत मित्रांनो. जवळपास या ठिकाणी तेराशे या ठिकाणी जागा आपल्याला दिसत आहे, तेराशेपेक्षा जास्त. तर इथं जर बघितलं तर एकोणतीस हजार स्टार्टिंगच पगार आहे आणि जागा पण या ठिकाणी भरपूर आहे. मग काय लागतं मित्रांनो लिपिकला, तर लिपिकला तुम्हाला वय मागाच्यासारखंच आहे, अठरा ते अडतीस वर्ष, अठरा ते त्रेचाळीस वर्ष आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं या ठिकाणी पात्रता लागते आहे ग्रॅज्युएशन. कोणत्याही शाखेचं तुमचं ग्रॅज्युएशन असू द्या, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, पर्सेंटेजची काय अट नाही, पाच जरी असला, पस्तीस टक्के जरी असले तरी सुद्धा चालतं. आणि सोबत तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, त्याच्यासोबत तुम्हाला इंग्लिश टायपिंग पाहिजे चाळीस वर्ड पर मिनिट एवढ्या स्पीडची, त्याचं तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी पाहिजे आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग तुमचं इंग्लिश फोर्टी टायपिंग झालं असेल आणि ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही बिंदास काय करा मित्रांनो, लिपिक पदासाठी या ठिकाणी फॉर्म भरून घ्यायचा आहे. याच्यासाठी सुद्धा आपल्या या ठिकाणी तुम्हाला सर्व कंटेंट या ठिकाणी भेटून जाणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. इथं जर बघितलं तर नव्वद गुणांची तुमची टेस्ट होणार आहे. मराठी, इंग्रजी, जी के, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि कॉम्प्युटर असे हे यामध्ये ही विभागणी असणार आहे. नव्वद गुणांचा तुमचा पेपर असणार आहे आणि त्यानंतर दहा गुणाची सॉरी वीस गुणाची टायपिंग टेस्ट असणार आहे आणि चाळीस गुणाची तुमची काय असणार आहे तर मुलाखत असणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. याचं सुद्धा सर्व कंटेंट तुम्हाला प्रश्नपत्रिका, नोट्स, व्हिडिओ लेक्चर फक्त दोनशे चाळीसमध्ये भेटून जाणार आहे.
सोबतच पुढची जाहिरात जसं की आपल्याला माहिती आहे मित्रांनो, यामध्ये तिसरी जाहिरात महत्त्वाची आलेली आहे ते म्हणजे ड्रायव्हर पदासाठी. जर तुमच्याकडे लायसन्स असेल, ओके, तुमच्याकडे लायसन असेल आणि तुमचं दहावी झालं असेल मित्रांनो आणि सोबतच तुमच्याकडे या ठिकाणी वाहन चालवण्याचा अनुभव असेल, ओके, तीन वर्षाचा कमीत कमी या ठिकाणी जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, ड्रायव्हर या पदासाठी फॉर्म भरू शकता. याची पण लास्ट तारीख पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. तर जर इच्छुक असाल आणि जर तुमच्याकडे या ठिकाणी लायसन्स असेल पा आणि अनुभव असेल तर तुम्ही काय करू शकता, यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये लेखी परीक्षा फक्त वीस गुणाची आहे, लक्षात ठेवा. आणि याच्यासुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटून जाणार आहेत दोनशे चाळीसमध्येच, ही आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. अशा पद्धतीने या ठिकाणी काय असणार आहे, पन्नास गुणाची मित्रांनो तुमची ही या ठिकाणी टेस्ट असणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला लेखी परीक्षा जर तुमचे पहिला अनुभव असेल तर त्याला पण तुम्हाला दहा मार्क दिलेले आहेत आणि या ठिकाणी बाकीचे दहा मार्क असे जर आपण बघितलं तर तुमचे एकूण पन्नास गुणाचे असणार आहे. त्यामध्ये दहा मार्काची मुलाखतसुद्धा असणार आहे. यासाठी सुद्धा अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही पात्र असाल तर यासाठी सुद्धा अर्ज करू शकता. तसंच पुढची जाहिरात म्हणजे स्टेनोग्राफीची आहे. जर तुमची स्टेनोग्राफी झाला असेल मित्रांनो तर तुम्हाला या ठिकाणी stenographer lower grade, stenographer higher grade अशा दोन वेगवेगळ्या जाहिराती आहेत. छप्पन हजार स्टार्टिंग पेमेंट आहे मित्रांनो, ते एक लाख सत्याहत्तर हजारपर्यंत तुमचं पेमेंट जात आहे. वयोमर्यादा मगाशी सांगितल्याप्रमाणेच आहे. तर या ठिकाणी जर तुमचं स्टेनोग्राफर झाला असेल तर तुम्ही काय करू शकता, यासाठी अर्ज करू शकता. याची पण अर्ज करायची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ह्या जाहिराती आतापर्यंत या ठिकाणी फॉर्म सुरू असलेले आहेत. आता अपकमिंग जर बघितलं तर एक जाहिरात तुमची वाट बघते आहे अपकमिंग, तर ती आहे मित्रांनो रेल्वे ग्रुप डीची. असं जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं एकवीस जानेवारीपासून याचे अर्ज सुरू होणार आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत याचे अर्ज चालणार आहे. त्यामुळे एकवीस जानेवारीला पण अजून आपला या ठिकाणी व्हिडिओ डिटेलमध्ये येईल संपूर्ण जाहिरात आल्यानंतर. फक्त आता तुम्ही तयारीमध्ये राहायचं आहे, ठीक आहे. जर तुमचं अठरा ते तेहतीस वय असेल, ओके, ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते तेहतीस असेल आणि जर तुम्ही या ठिकाणी कॅटेगरीमध्ये येत असाल तर यामध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सूट दिली जाते. त्यामुळं तुम्ही जर या ठिकाणी रेल्वेची तयारी करू इच्छित असाल तर याच्या बावीस हजार जागा या ठिकाणी येणार आहेत अप्रॉक्सिमेट. यामध्ये याचा आकडा वाढतच असतो. सध्या बावीस हजार जागा या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत, ओके. आणि अठरा हजार पेमेंट प्लस भत्ते वगैरे भरपूर तुम्हाला या ठिकाणी भेटत असतात. तर यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. त्यामध्ये तुम्ही पात्र असाल नक्की या ठिकाणी अप्लाय करा. आता न्यायालय भरतीचा फॉर्म भरणार असाल तर मोफत प्रश्नपत्रिका पण पहा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. बॅच घ्यायची असेल तर ऑफर सुरू आहे, फक्त दोनशे चाळीसमध्ये भेटून जाईल. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा जर फॉर्म भरला असेल तुम्ही तर टेक्निकल नॉन टेक्निकल फक्त तीनशेमध्ये तुम्हाला तीनशे ऐंशीमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर रेल्वे भरतीची तयारी करू इच्छिता तर हे सगळं कंटेंट फक्त तुम्हाला पंच्याण्णव रुपयामध्ये मित्रांनो भेटून जात आहे. वाटते की मला आतापासूनच तलाठी भरतीची परिपूर्ण बॅच लावायची आहे तर चारशे रुपयामध्ये सगळं काही तुम्हाला जवळपास साठ हजार प्रश्नाच्या ठिकाणी तयारी यामध्ये होत आहे. तुम्हाला यामधील काही माहिती नसेल समजली किंवा कोणती बॅच पाहिजे असेल, स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक चार या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ माहितीपूर्ण तर ठरला आहे मित्रांनो, एक लाईक मनापासून करा. तुमच्या जिवलग मित्र, मैत्रीण, नातेवाईक ज्याच्यावरती तुम्ही प्रेम करता अशा व्यक्तींपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या संधीचा लाभ घेता येईल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.